नमस्कार, kitchengappagoshtiमध्ये आपले स्वागत आहे. मी आज घेऊन आलेले आहे एक नाश्त्याची रेसिपी, ते म्हणजे आपले ब्रेड पॅटिस. ना तळणे, ना ते बेसनमध्ये टाकणे, ना त्याच्यामध्ये भाज्या घालणे, फक्त त्याच्यामध्ये एक वस्तू आपण टाकणार आहोत, ते म्हणजे मी तुम्हाला रेसिपी करताना दाखवणार आहे. चला तर आपण रेसिपीकडे वळूया. हे बघा, ब्रेड पॅटीससाठी लागणारे आपले साहित्य पूर्ण. मेन म्हणजे हे ब्रेड. मी एक पुडा घेऊन आली ब्रेडचा, आणि हे सॉस, आणि हे शेव आहे, बारीक शेव आहे, एकदम बारीक शेव, आणि हे मीठ आहे, आणि हे 4-5 बटाटे घेतले आहे मी, उकडून घेतलेले आहे बटाटे आधीच, जास्त वेळ नाही जायला पाहिजे म्हणून. आणि ह्या मिरच्या, आणि ह्या हिरव्या चटणीसाठी आपण कोथिंबीर, कढीपत्ता आणि पुदिन्याची पानं याच्यामध्ये धुवून पाण्यामध्ये घालून ठेवलेली आहे मी. आणि हे लसूणच्या पाकळ्या आणि हे आलं किसून ठेवलेलं आहे. हे बघा, आपण हिरवी चटणी आता हे कढीपत्ता वगैरे सगळं, कोथिंबीर वगैरे याच्यात टाकून घेऊ. याच्यात काही खोबरं वगैरे टाकण्याची काहीच गरज नाही आहे, कारण हिरवी चटणी करायची आहे आपल्याला फक्त याचीवाली. हे बघा, याच्यामध्ये हे जिरे टाकणार आहे मी थोडे आता, आणि हे 2 मिरच्या टाकणार आहे, जास्त तिखट नको व्हायला म्हणून जास्त दोनच मिरच्या टाकते. आणि हे लसणाच्या पाकळ्या टाकणार आहे 3-4, आणि थोडंसं आलं किसलेलं टाकणार आहे, आणि मीठ घालणार आहे चवीनुसार मीठ, आणि थोडी साखर घालणार आहे याच्यामध्ये मी. आणि याच्यात थोडं लिंबू पिळून घेणार आहे, म्हणजे कसं थोडं गोड आंबट होईल चटणी, छान लागेल त्याला पॅटीसला लावल्यावर. आणि आता हे मी काढून घेणार आहे मिक्सरमधून, चटणी बारीक करून घेणार आहे चांगली. हे बघा, आपलं हिरवी चटणी झालेली आहे, मी काढून घेतली. आता आपण ह्या बटाट्यासाठी लागणारं सारण करू. थोडी कोथिंबीर घेतली मी, आणि हे थोडं उरलेलं मी आलं लसूणची टाकत आहे याच्यामध्ये. आणि ह्या वाटणसाठी, बटाट्याच्या वाटणसाठी जरा मिरच्या जास्त घेतलेल्या, 4-5 मिरच्या घेतलेल्या आहे. आणि हे कढीपत्ता पण टाकत आहे मी याच्यामध्ये थोडा, आणि मीठ चवीनुसार मीठ टाकणार आहे.
हे कोरडंच वाटून घेणार आहे, याच्यात पाणी नाही घालणार आहे मी अजिबात. हे कोरडंच घालून वाटून घेणार आहे मी. हे बघा, हे चटणीला मी तडका देणार आहे थोडा. गॅसवर कढई ठेवली आणि तेल टाकलं आहे थोडं मी आता. आता त्याच्यामध्ये हे मी जिरं, मोहरी, थोडासा कढीपत्ता, थोडेसे तीळ हे टाकणार आहे त्याच्यामध्ये. तडका दिला नाही तरी चालतं, पण जरा तडका दिला ना तर जरा छान लागते चटणी खायला. हे बघा, असं चांगलं हे करून घ्यायचं. बाकीचं सगळं आपण मीठ वगैरे ते आपण वाटण करतानाच म्हणजे चटणी बनवतानाच टाकलेलं आहे, फक्त एवढा तडकाच द्यायचा आहे आपल्याला. हे बघा, जरा सगळं तडतडलं छान, मोहरी, तीळ वगैरे सगळं, जिरं वगैरे, कढीपत्ता. कढीपत्ता मी पानं नाही, थोडे त्याला तोडून घेतले. काय हे बघा, आता मी याच्यात टाकणार आहे. गॅस बंद करते मी आणि ह्या चटणीमध्ये टाकणार आहे. बघा, हे बघा, छान फोडणी बसली बघा चटणीला. बघा, आता हे चम्मचने असं थोडं हे करून घेणार आहे. झाली आपली चटणी तयार, हिरवी चटणी पॅटीससाठी. हे बघा, आता मी गॅस लावून घेत आहे. कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकलं थोडं. हे ह्यासाठी आहे, हे आपण बटाट्याचं सारण करून घेऊया. आणि मगाशी मिरची काढली ना मी, आलं लसूण सगळं काही जाडसं काढलं ना मी मिक्सरमधून, ते याच्यामध्ये घालणार आहे. आणि बटाटा थोडा परतून घेणार आहे. हे बघा, आधी मी मोहरी घालणार आहे, थोडीच घालणार आहे, जास्त नाही मोहरी. ते आता तडतडू देणार थोडी मोहरी, आणि त्याच्यानंतर मग हे टाकणार आहे मी त्याच्यामध्ये सारण. तोपर्यंत आपण हे बटाटे कुचकरून घेऊ असे. हे बघा, हे टाकते तोपर्यंत, म्हणजे बटाटे हे होईपर्यंत आपले होऊन जाते. बघा, हे बघा, बघा, म्हणजे कसं आहे, मिरचीचा कच्चेपणा आपल्याला लागणार नाही. थोडं परतून घेतलं आपण तर, असं असं करून घेतलं थोडं, तर मिरचीचा कच्चेपणा आपल्याला लागणार नाही. असं हे करून घ्यायचं छान, होऊ द्यायचं याला जरा काही वेळ. हे बघा, हे मिरचीचं होत आलं आहे. त्याच्यात आपण थोडं हे धणे पावडर टाकून घेऊ. हे बघा, आणि थोडी हळद घालून घेते मी. आता त्याच्यामध्ये हे बटाटा घालते, कुचकरून घेतला आहे मी बटाटा तो. आता याला छान फिरवून घेऊया असं.
असा फिरवून घ्यायचा याला, म्हणजे कसं मिरचीचा कच्चेपणा वगैरे काही जाणवत नाही आपल्याला आणि तिखट पण नाही लागत मिरची. जरा अशी परतून घेतली मिरची तर बघा असं फिरवून घ्यायचं थोडा वेळ, त्याला पूर्ण मिक्स करायचं आपण सारण टाकलेल्या बटाट्यामध्ये पूर्ण. मीठ मगाशीच घातलं मी वाटण करतानाच, त्याचं वाटण केलं ना लसूणचं वगैरे तेव्हाच मीठ घातलेलं आहे. हे बघा असं झालं का आता. हे बघा आता ह्या ब्रेडचे आपण असे ग्लास घेतला असा मी, असा पूर्ण म्हणजे धारदार, आणि त्याने असे गोल गोल त्याचे काप करून घ्यायचे आपण असे जोर काढून. हे बघा निघलं का हे, हे बघा असे, हे बघा असे ह्या प्रकारे सगळे करून घेऊ आपण. हे बघा, हे बघा आपण हे गोलाकार ब्रेड कापून घेतलेले आहे. आता आपण याच्या नाही का गोल गोल ह्या आकाराच्या टिक्क्या करून घ्यायच्या अशा हातावर अशा. हे बघा अशा टिक्क्या करून घ्यायच्या आपण हातावर. आणि ह्या याला नाही का आधी हे चटण्या लावायच्या. हे बघा अशा चटण्या लावायच्या याच्यावर, हिरवी चटणी अशा लावून घ्यायच्या याला. आणि नंतर थोडा सॉस लावायचा याला. आणि याच्यावर हे केलेली आपण टिक्की ठेवायची बघा अशी. आणि थोडे याच्यामध्ये नाही का आपण शेव घालूया. हे बघा शेव थोडे असे, म्हणजे छान शेवाने नाही का कुरकुरीत लागणार ती. आणि याच्यावर आणखी आता मग हे ठेवायचं, याला पण लावायचं आपण, हे हिरवी चटणी पण लावायची याला पण अशी. म्हणून मग जास्त पातळ नाही केली मी चटणी हिरवी, कारण याला लावायची आहे ना, त्याच्यामुळे मग पातळ म्हटलं तर नाही चांगलं, मग ती भिजल्यासारखं होऊन जाते. आणि परत हे सॉस लावायचा याला पण.
बघा, याला पण थोडेसे असं दाबायचं जरा साधारणतः. आणि आता याला हे जॉईन करून घ्यायचं असं बघा, असं थोडंसं असं हाताने, असं जास्त नाही दाबायचं, नाही तर आपली टिक्की बाहेर निघल्या जाईल. आणि त्याला आता हे हिरवं असं लावून घ्यायचं थोडं थोडं. हे बघा, असं लावलं. सॉस पण लावायचा, म्हणजे आपल्याला खाताना नाही का जरा आंबट तिखट असं लागणार. हे बघा, आणि याला नाही का आता आपण हे शेव लावू असे, दिसायला पण छान दिसते. हे बघा, असे शेव लावून घेऊ. ओल्या याच्यात लावले ना कसे लगेच लागते ते. काय हे बघा किती सुंदर दिसत आहे बघा. हे बघा, जे लहान मुलांना मोठ्यांना सर्वांना आवडणार ही रेसिपी. बघा झालं. आता हे आपण याच्यावर फ्राय करून घेऊया. मी गॅस नाही लावला, गॅस लावते. ह्याच प्रकारे बाकीच्या पण भरून घेते आणि नंतर गॅसवर फ्राय करते. हे बघा, आपण सगळे भरून घेतलेले आहे हे patties. आता हे फ्राय करून घेऊया. मी गॅस लावला आहे, तवा गरम करायला ठेवला, तवा झाला गरम. आता त्याच्यावर मी बटर घालणार आहे. हे बघा, बटर घालून घेणार आहे असं मी त्याच्यावर. तेल पण चालेल बरं काय बटरच्या ऐवजी. आता एक एक मी टाकणार आहे याच्यावर, असं ठेवून घेणार आहे एक एक. हे बघा, असं ठेवून घेणार आहे. आता तीनच ठेवणार आहे मी, तीनच बसणार आहे याच्यावर. जास्त म्हटलं तर गर्दी नको त्याच्यामध्ये तव्यात, म्हणून बारीकच गॅस करणार आहे, बारीकच ठेवून जाय. थोडं फ्राय करून घ्यायचं आपण फक्त त्याला, असं असं करत. बघा असं तुम्ही पण करून बघा, एकदा ट्राय करा हे रेसिपी मी सांगितलेली. लहान मुलांना मोठ्यांना सर्वांना आवडणार. आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघत राहा. मी तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार. हे बघा, आता आपण बाजू पलटून घेऊया. हे बघा, आता थोडं बटर मी बाजूला टाकणार आहे, अजून बाजूला घेणार आहे. हे असं करून घ्यायचं आहे बटरला. बटर मेल्ट झालेलं आहे. हे बघा, करून घ्यायचं.
झाले, काही फार वेळ नाही लागत याला. थोडा गॅस वाढवते. दिसायला पण सुरेख दिसतात बघा. थोडं वर लावून घेते. आता परत एकदा बाजू पलटून घेऊ. आपण बटर लावलाय त्याला तर हलक्या हलक्या हाताने. झालं. लहान मुलांना तर फारच आवडणार हे. बघा झाले आपले फ्राय हे. आता काढून घेऊया. आणि ह्याचप्रमाणे बाकीचे पण बघा झाले आहे. ह्याचप्रमाणे मी बाकीच्या पण करून घेणार आहे फ्राय. हे बघा झाले आपले शेव ब्रेड पॅटीस. आपण याच्यामध्ये आतमध्ये पण आपण शेव भरलेले आहे याच्यामध्ये आणि हिरवी चटणी केलेली आहे. तुम्ही सॉससोबत पण खाऊ शकता, हिरव्या चटणीसोबत पण खाऊ शकता. याला पण मी लावलेले आहे सॉस, हिरवी चटणी आणि मी बटर जास्त वापरलेलं आहे बरं का, त्याच्यामुळे तुम्ही वापरू नका, कारण बटर हे आपल्या हेल्थला काही चांगलं नाही आहे. कुणाला आमच्या घरी जास्त आवडते म्हणून मी जास्त लावलेलं आहे, पण तुम्ही नका लावू जास्त. आणि तुम्ही ब्रेडच्या ऐवजी बटरच्या ऐवजी तेल जरी वापरलं ना, तेलमध्ये फ्राय केलं तरी चालेल, काही हरकत नाही, ते छान लागतात. तुम्ही पण ट्राय करा एकदा घरी. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि याच्या आधी पण मी व्हिडिओज टाकलेले आहेत ते पण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.